Dindori Lok Sabha Constituency. नाशिकमध्ये सामसूम, दिंडोरीत धामधूम. दिंडोरी मतदारसंघात पंचरंगी लढत होण्याची शक्यता. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. Dindori Lok Sabha Constituency. Nashik Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाली असून महायुतीची उमेदवारी अद्यापही निश्चित झालेली नाही. दुसरीकडे लोकसभा मतदारसंघात महायुती महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माकप, वंचित बहुजन आघाडीसह अपक्ष उमेदवारांच्या उड्या पडत आहेत. माजी खासदार Harishchandra चव्हाण बंडखोरी करण्याच्या तयारीत असून माकपही उमेदवारीवर ठाम आहे. वंचितनेही उमेदवारीत बदल करीत मालती शंकर थविल यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे मतदारसंघात पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दिंडोरी मतदारसंघात महायुतीने केंद्रीय राज्यमंत्री Dr. Bharti Pawar यांना पुन्हा उमेदवारी देत रिंगणात उतरवले आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली आहे. भाजपने डॉक्टर पवार यांनी उमेदवारी दिल्याने माजी खासदार चव्हाण नाराज झाले असून डॉक्टर पवार यांच्यावर मतदारसंघात नाराजी असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून रिंगणात उतरण्याची तयारी केली आहे. त्यासाठी त्यांच्या गाठीभेटी देखील सुरू आहेत. महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केल्यानंतर माकपने या मतदारसंघावर दावा केला आहे. आघाडीच्या जागावाटपात हा मतदारसंघ घटक पक्ष म्हणून माकपला सोडावा अशी मागणी त्यांनी केली. ही जागा आम्हाला सोडली नाही तर शरद पवार गटाचे उमेदवार भगरे यांना पाडण्याचा थेट इशारा त्यांनी दिला आहे. यामुळे दिंडोरी सध्या राज्यभर गाजत आहे. दिंडोरीचे राजकारण तापलेले असतानाच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिंडोरीचा उमेदवार बदलला आहे. वंचितने पाचव्या यादीत दिंडोरीसाठी गुलाब मोहन बर्डे यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यांच्याकडून आरोग्याच्या कारणास्तव माघार घेतल्यानंतर नवा उमेदवार देण्यात आला आहे. वंचितकडून मालती शंकर थविल यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
दिंडोरीचा उमेदवार नेमका का बदलला याचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. यामुळे दिंडोरीत आता भाजपकडून Dr. Bharti Pawar, Sharad Pawar गटाकडून भास्कर भगरे, वंचित आघाडीकडून मालती शंकर थविल यांच्यातील तिरंगी लढत निश्चित झाली आहे. यात माकपकडून JP Gavit, अपक्ष Harishchandra Chavhan यांनीही उमेदवारी केल्यास पंचरंगी लढत होऊ शकते. त्यामुळे या मतदारसंघातून नक्की कोण बाजी मारणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.